Hello guys, welcome to my channel. चला तर आता जाऊया आटपाडीला. आटपाडी मीन्स आटपाडीमध्ये जाते. 2 किलोमीटर आहे ते आमचं गाव. चला तर असा सफर. एक बोजा पुढं, एक बोजा मागं. चालू झालं. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आमचं गाव जायचं कसं वाटतं बघा. मस्त वातावरण. पायरी नंतर ना लई पायऱ्या म्हणजे वातावरण चांगलं वाटतं. वॉशरूमला जायचं. थोडंसं पाय पण मोकळं झालं थांबून. रान बघा कसं एकदम छान दिसतंय हे रान पण. मस्त झालं. कधी आले तर ह्याला आले असे चालायसाठी. असं कुठलंही वाहन नाही, काही नाही. बरं असं चाललंय. थोडा पुढं जाईल तर चालू होईल सफर. गाडीवर बसा. पाय झाले तर चांगले म्हणून पायऱ्या दुखायला लागले तर. बघा हे आमचं अशी ते हां चालू झालं. त्याच्यामुळं बस आपण लवकर हवा त्यानंतर मी नंतर गाडी कसं छान. इथं आली तर गाडी आमची पंक्चर झाली. मला थांबवलं. नंतर गाडी गेली, गाडी पंक्चर करायला. तर इथे 2 तास बसायला लागले. इथनं आवाज हे त्यातच झालं. आले परत आता नाश्ता करायचा. या हॉटेलमध्ये नाश्ता करायला थांबलो. तर बसलो नाश्ता काय घ्यायचा काय करायचं. या साखर गेली.
साईडला बॉक्स मिसळ पाव दिले.
अगर आप इस पीढ़ी को नजरअंदाज करते हैं,
माझ्या चॅनलवर नवीन असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
अपने लिए सजा पर हस्ताक्षर करने जैसा है। एक धीमी, दर्दनाक कैथेटर की गंध और हॉस्पिटल के खट्टे पेट के निचले हिस्से में तनाव, जैसे चमड़े के नीचे सुइयां चुभ रही हो।
एवढा वेळ थांबायला लागला नाश्ता तयार होस तर. त्यांनी गरम गरम करून देते ते. स्पेशल मिसळ होती. आता बघूया स्पेशल मिसळमध्ये काय येते.
खून पेशाब आता है।
हे बघा बघा,
रात में आप 3, 4 या कभी 5 बार जागते हैं, जैसे कोई और सेक्स बस पत्नी की तरफ से एक इशारा और वो आपके लिए दिलचस्प नहीं।
पाण्याची बाटली एक दिल्या, हे मिसळचं ताट, फरसाण दिले, पापड दिले आणि ताक पण दिले गिलासात प्यायला.
और दूसरी तरफ एक दुश्मन प्रोस्टेटाइटिस माफ नहीं करता, ये अपमानित करता है।
मिसळची कसं आहे ब्रेड दिले,
ये आपकी गरिमा, ऊर्जा छीन सबसे बुरी बात क्या है?
असं पाऊस ताटच बघून ताट शिरा दिलाय वाटते का.
आप चुप रहते हैं,
बारडी बघा कशी छोटीशी आहे.
उम्मीद करते हैं कि ये अपने आप ठीक हो जाएगा।
कांदा आहे, दही आहे आणि परत हे फरसाणचे नमुने ते.
फिर ये बढ़ जाता है। डॉक्टर आपको क्या पेशकश करते हैं?
मिसळ पाव वतला आता बघा हाणायचा
गोलियों के ढेर जो लीवर को नुकसान पहुंचाते हैं। इंजेक्शन, दर्दनाक, महंगे और बेकार।
फरसाणा बिरसाणा टाकून मस्तपैकी. या तर चला मिसळ पाव खायला,
सरकारी मशीनें, इंटरनेट
बघूया कशी चव आहे, टेस्ट आहे.
ये इलाज नहीं है, ये फार्मास्यूटिकल माफिया के लिए एक व्यवसाय है।
तुम्ही पण कधी गेला तर भिवघाटात रोडलाच टच आहे मिसळपावचं हॉटेल.
उनके लिए ये फायदेमंद है कि आप बीमार रहें, महीने दर महीने भुगतान करते रहें, जब तक कि प्रोस्टेट धीरे धीरे खत्म न हो जाए।
सगळं आहे, मिसळपाव आहे, सगळे जेवण पण आहे. पण आम्हाला नाश्ताच करायचा होता, त्यामुळं आम्ही नाश्ताच केला. पापड पण उडदाचा आहे.
लेकिन अब ध्यान से सुनें, मैं 40 साल से लोगों का इलाज कर रहा हूं।
ताक मस्त ताक होतं, म्हणजे असं घरगुती असल्यामुळे ताक होतं, काही विकतचं नव्हतं.
मैं जादुई गोलियां नहीं बेचता, मैं एक वास्तविक विधि प्रदान करता हूं, एक चरण दर चरण योजना। दिन में दो साधारण चीजें, सुबह 3 मिनट, शाम 5 मिनट, बस इतना ही।
शिरा शिरा पण म्हणजे गोड जास्त नव्हता, सपकस होता.
14वें दिन आप जागेंगे और कहेंगे, मैं एक अलग इंसान हूं।
लिंबू मारो कट्टा तर कट आहे भरपूर आणि छान आहे.
ये कोई चमत्कार नहीं है, ये जीव विज्ञान है। आपका प्रोस्टेट जीवन में वापस आ गया।
आता फरसाण पाव
हजारों पुरुषों ने इस रास्ते पर चलकर सफलता पाई है। उनके मेडिकल रिकॉर्ड में क्रोनिक प्रोस्टेटाइटिस लिखा था।
हां मस्तपैकी जीव खुश झाला मिसळचं एक घास खाऊन.
उसे कहा गया, स्वीकार कर लो, और आज वे दर्द के बिना, इंजेक्शन के बिना, आभारी पत्नियों के साथ जी रहे हैं। और आप जानते हैं क्या?
कांदा टाकला, दाव खाव दबाके.
एक का भी रिलैप्स नहीं हुआ। अगर 14 दिनों के बाद आपको महसूस नहीं होता कि आपने नियंत्रण वापस पा लिया है, तो मैं अपने मेडिकल करियर को समाप्त कर दूंगा, सार्वजनिक रूप से और शर्म के साथ।
मी मिस्टरांनी बी तेच मिसळपाव घेतलं, मी पण मिसळपावच घेतलं. स्पेशलवालंच, स्पेशलवालं असल्यामुळं ताट लई मोठा होता आणि पाणी पण बिसलेरीची बाटली त्यांच्याकडनंच होते.
लेकिन मेरे पूरे अभ्यास में
एक छान आहे मिसळपाव. कधी पण आला तर तुम्ही पण खावा.
एक भी नहीं। इस वीडियो के नीचे अधिक जानें बटन पर क्लिक करें।
एकदम बेस्ट आहे.
अभी, कल नहीं, बाद में नहीं।
खाता खाता पूर्ण सरण नाही झाले मिसळ आम्हाला. पण तरीसुद्धा पैसे दिलेत म्हणल्यावर खायला तर भागच आहे, म्हणून खाऊन टाकलेलं आहे. दही तरी हा हॉटेलमध्ये मस्तपैकी गाणे पण होते, टाइमपास चांगला होता. बघा, गाणे चालू आहे ते हॉटेलमध्ये. मस्त चालले जेवण चालले. वातावरण पण थंड, लय उन्हाचं नव्हतं, थंड वातावरण होतं.
कारण 100रातला एक पण वाचला नव्हता.
एकदम बेस्ट होता नाश्ता.
एकाला पण धक्का लागला.
सरता सरता नाही झालं आहे.
ज्यांचा मास्टर माइंड
बेस्टच नाश्ता. नाश्त्याला कोणी नाव नाही ठेवू शकता. ताक पण बघा, ग्लास पण मोठा लाट आहे.
लोग कह रहे हैं इस बार ठंड बहुत पड़ेगी.
आणि नरडेला येऊस तर खाल्लेलं आहे. ताक पण संपूर्ण माझं झालेलं आहे पूर्ण. तर पाण्याची बाटली. चला मग आता राम राम.
आइए लोगों से पूछते हैं, भाई साहब, पार्टियां कितने प्रकार की होती है?
बाहेर येऊन आलो. हे हॉटेलचं नाव आहे. रोड टचलाच आहे. चला आता अनेक सफर चालू. गाडीवर बसायचा.
आइए लोगों से पूछते हैं भाई
ठरवलं होतं वडापाव खायचं, पण वडापाव नको म्हटले, मिसळच खाऊया.
एक्सक्यूज मी, एक क्वेश्चन है.
चला.
इस दुनिया में सबसे ज्यादा कॉम्प्रोमाइज
अनेक सफर चालू झाला. गाडीवर बसले.
सबसे ज्यादा फटे पुराने कपड़े कौन पहनता है?
पापा.
ऐसा कौन सा इंसान है जिसे कितनी भी तकलीफ दे दो लेकिन वो कभी बोलता नहीं है?
पापा.
हे वातावरण कसं आहे आमच्या भिवघाटचं.
शादी वाले दिन सबसे
हे भिवघाटचं वातावरण आहे.
महंगे कपड़े दिलाता है.
हे भिवघाट आहे. भिवघाटचं स्टँड झालेलं आहे. आणि हे बघा, हे वातावरण लय बेस्ट होतं, त्यामुळे सफरचा माझा चांगला होता आम्हाला. संध्याकाळ व्हायला लागली होती थोडे थोडे आता आणि त्यात वातावरण जसं हे झालं होतं पावसाचं.
बघा, सूर्य पूर्ण डबला आहे, कसं छान वातावरण आहे. असं सूर्य डबलेलं आहे, मस्त वातावरण आहे. ह्या वातावरणात गाडीवर बसायची मजा काही वेगळीच असते, भारी वाटतं नाही का? कसं मस्त वाटतं आहे. गाडी चालवायला पण आवडते आणि बसायला पण आवडते. पण मी तर पाठीमागच बसलेली होती. त्यामुळं ये कधी बी तुम्ही सफर करताना एन्जॉय करायचा, फुल एन्जॉय. हिरवंगार शेती झालं, आता जवळजवळ आलं आमचा गोंदिरा पाटी, गोंदीपुरा पाटी. कर. हे आली, दोन झाडं दिसले की आमची गोंदिरा पाटी. आता ही गाडी अशी वळणार. दोन झाडं दिसली की झाली, वळली गाडी इकडे घराकडे. आला कच्चा थोडासा रोड. पाणी बघा किती साठलेलं आहे पाणी, तर साठलेलं आहे ते पाणी, जगोजग पाणीच पाणी. हो. मगराचं तळ, ह्याला आम्ही मगराचं तळ म्हणतो. हे आलं घर आमचं. हे बाग आहे डाळिंबाची, म्हणजे आमची नाही आहे, आमच्या दिराची आहे. आमचं रानात त्यांनी ज्वारी करते, त्यांनीच करते ती, विकली नाही. शेती आहे पण त्यांनी करते ती ज्वारी, ही बाग त्यांची लावलेली आहे. देवाला आलो. बिरोबा मासवाडीचा बिरोबा देव म्हणून बघायचं. जत्रत कसं आता आजोबा शिरड राखायला चालले ते कडंग टिकडंग करत आहे का वय त्यांचं शिर राखायचं, पण तरी राखू लागले ते. आजी फिरायला लागली जत्रत, आजी आपली जत्रत फिरत्या आणि मग आजोबा जत्रा रात्रीच भाकरी घरातनं करून दिली त्या आणि आणल्या त्या, नाही तर रात्रभर इथंच भाकरी करायला लागते. आता सकाळी जेवण करून निघाले. पाऊस असल्यामुळं तर इथं भाकरी करायला वेळ नाही मिळाला. देवाचा काय मला घेता आलं नाही फोटो. ही आमची शेती आहे. शेती विकायची नसते अशी. बघा ही पाऊस कसा पडू राहिला आहे. पाऊसच पाऊस, पाऊसच पाऊस, राप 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 राप. बघा हे वैरण कसं पावसात सुद्धा काढून चालली गाडी. हे हात घेतले डोक्यावर वैरण.
आता बारीक आली. सकाळी लवकर उठून बाहेर पाहिजे बाई. हा.
चला, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला?
हा, चांगला बघ. झोपा जा.
ठीक होतो खरंच लय बेकार सोय. गावावरचं होतं कसं मस्त आहे. हाय गाईज, लाईक करा, सबस्क्राईब करा. Don't video. बघा किती हैराण पावसात सुद्धा गावाकडचे लोक कठीण असते, ते आपल्याला होणार नाही. मेघारी मेघारी बरसो रे बरसो मेघा बरसो. घोसवायचं.
काय वर कर की.
केले.
काढ की वर. अगं, वर काढ की घेते.